नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत म्हणजे मला बहुतेक व्हिडिओ बघून कमेंट येत होत्या की तुम्ही ह्या ज्या गव्हाणी आहेत हिमाचलमध्ये तुम्ही इथं बघू शकता. तर ह्या ज्या गव्हाणी आहेत तुम्ही कुठून आणल्या, कितीला आणल्या, साईज काय? तर मग मी आज तुम्हाला ह्याच गव्हाणीबद्दल मी ह्या ज्या गव्हाणी आहेत त्या कुठून आणल्या, कितीला आणल्या, त्याची साईज काय, लांबी रुंदी किंवा मला आणण्याचा खर्च किती आला आणि आणि कशा पद्धतीने उतरवला तर तुम्ही बघितलंच असेल. तर या गव्हाणीबद्दल तुम्हाला पूर्ण डिटेल मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, ही जी गव्हाण आहे हा एक खूपच बेस्ट पर्याय आहे तुमच्या गायींना चारा खाण्यासाठी. कारण की बघा, आपण जी गव्हाण बांधून घेतो तर त्या बांधलेल्या गव्हाणीला खूपच असा खर्च पण लागतो आणि ती बांधण्यासाठी आपल्याला वेळ पण लागतो. म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं की विटा घेणं, वाळू घेणं किंवा आपल्याला त्याच्यामध्ये भरती देण्यासाठी मुरुम घेणं, अशा भरपूर सारा त्याच्यामध्ये किंवा त्या फिट होण्यासाठी किंवा गज वगैरे घेणं, तर भरपूर वस्तू आपल्याला त्याच्यामध्ये लागतात आणि खर्च पण भरपूर जास्त प्रमाणात होतो. पण मी ही जी गव्हाण आणलेली आहेत ना, तर हिला खर्च पण काही नाही, काहीच होत नाही आणि आपल्याला अगदी रेडीमेड आपल्या घर घरेपर्यंत म्हणजे ज्यांच्याकडनं आपण घेतो ना ते आपल्या डायरेक्ट घरापाशी ह्या गव्हाणी आपल्याला आणून देतात. आणि अशा पद्धतीनं ह्या गव्हाणी खूपच चांगल्या आहेत. गव्हाणी बनवणारा जो व्यक्ती आहे तो आपल्याला या गव्हाणी आपल्याला एक साधारण एका महिन्यात बनवून देतो आणि फक्त आपल्याला तिथे जाऊन त्याला काही इसार वगैरे आहे जो पाचशे किंवा हजार रुपये द्यायचा असतो आणि तो अगदी व्यवस्थित त्याला साईज वगैरे सांगायची किंवा कशा पद्धतीमध्ये आम्हाला बनवून पाहिजे पूर्ण ते त्याला आपण सांगू शकतो आणि तो तो तशाच पद्धतीमध्ये आपल्याला अगदी आपल्या घर पोहोच म्हणजे डायरेक्ट आपल्या गायींसमोर डायरेक्ट सेट करून देतो. आणि अगदी त्याला म्हणजे पाण्याची तुमची गव्हाण असेल तर पाण्याच्या गव्हाणीला असं खाली पाईप्स वगैरे काढून देतो, जेणेकरून आपण ती गव्हाण जर धुतली तर तिथून पाईपातून पाणी बाहेर जाईल. किंवा मग आपली ही जी ही गव्हाण जी आहे, चाऱ्याची गव्हाण जी आहे, त्या गव्हाणीला पण जे लोखंडाचे पाईप्स वगैरे आहेत समोरून ते पण अगदी व्यवस्थित तो बसवून देतो. तर असं सगळं काम तो आपल्याला करून देतो. तर या गव्हाणीची प्राइस आहे त्याबद्दल आपण बोलणारच आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. ही जी माझी गव्हाणं आहेत तर ही पाण्याची गव्हाण आहेत आणि ही पाण्याची गव्हाण तिला तुम्ही बघू शकता, इथे मी गव्हाणीला शेवाळ वगैरे येऊ नये म्हणून मी इथे तिला आपला जो चुना आहे, चुन्या चुन्याची पेस्ट केलेली आहे आणि त्याला लावलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की गव्हाणीला ही शेवाळ येत नाहीत आणि या गव्हाणीचे तुम्ही बघशाल इथे जर रुंदी जर बघितलं एक तर त्याची रुंदी आहे अडीच फूट आणि जी लांबी जी आहे ती लांबी आहे पूर्ण आठ फूट. तुम्हाला छोटी मोठी साईज करून पण भेटेल, कारण आपल्या साईजनुसार आपण घेऊ शकतो. आणि इथे बघा खाली ह्या गव्हाणीला दोन स्टँड दिलेले आहेत आणि ह्या स्टँडच्या दोन्ही पण साईडना थोडंसं आपण जवळ जाऊन बघूयात. हे बघा इथे खाली तर ह्या स्टँडच्या दोन्ही पण साईडला असे तुम्हाला होल दिलेले आहेत. इकडे पण आहेत, बघू शकता हे तुम्ही. हे बघा इथे खाली होल दिलेले आहे आणि तुम्ही ह्या दोन होलामध्ये अगदी तुमच्या ज्या गायी आहेत त्या पण तिथे बांधू शकतात, कारण की खूपच चांगल्या पद्धतीचे ह्या गव्हाणी आहेत. तुम्ही तिथे त्याला तुमच्या गायी पण बांधू शकतात. हे बघा आणि इकडे पण तुम्ही बघू शकता ही जी चाऱ्याची गव्हाण आहेत मी अगदी इथे पूर्ण एक सलग घेतलेली आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, ही जी गव्हाण आहेत ना तर इथे चार पाच ज्या गव्हाणी आहेत त्या एकामेकाला डायरेक्ट त्यांनी जॉईन केलेल्या आहेत आणि ते स्वतः येऊन तिथे आपल्याला एक सलग गव्हाण पण अशी बनवून देतात. आणि ही मध्ये गज वगैरे आहेत, हे गज आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, पण मी आता कट नाही केलेले आहेत. हे बघा. आणि मी ही जी गव्हाण आहेत याची साईज पण अशी थोडीशी तिरपी केलेली आहे, जेणेकरून या गव्हाणीमध्ये आपण पाणी जरी भरलं तरी पाणी एका साईडना जो छोटा पाईप लावलेला आहे कडाला, त्या पाईपावाटे ते पाणी बाहेर जाऊ शकतं. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि तुम्ही इथे बघू शकता मी माझ्या ज्या गायी आहेत त्या पूर्ण जे गव्हाणींचे जे होल आहेत त्या होलामध्येच बांधलेले आहेत. हे बघा, हे बघा इथे पण म्हणजे मी म्हणजे मी प्रत्येक होलामध्ये माझी जी गाय आहे ती बांधलेली आहे. साधारण मला तीन चार महिने झाले असेल, पण मग ह्या गव्हाणी अगदी व्यवस्थित आहेत. आणि ज्यांच्याकडे आपण ह्या गव्हाणी घेतो ना ते अगदी आपल्याला फक्त आपल्याला वाहतुकीचा खर्च आपला असतो आणि अक्षरशः त्यांच्याकडे त्यांची गाडी पण असते, त्यांच्या गाडीमध्ये ते आपल्याला इथपर्यंत आपल्या गव्हाणी आणून देतात, फिट पण करून देतात. ते फक्त आपल्याकडनं त्यांचं गाडीचं भाडं घेतात, बाकी सगळा जो खर्च आहे तो त्यांचाच असतो. आणि आता शेवटला आपण व्हिडिओमध्ये बोलूया की ह्या गव्हाणींची, इथे पण बघा इथे मी गव्हाणीलाच माझ्या ज्या कालवडी आहेत त्या बांधलेल्या आहेत. आणि आता बोलूयात की ह्या गव्हाणीची प्राइस काय आहे. तर आता हिची जी प्राइस आहे ती तुम्हाला मी सांगितलेलेच आहे की आठ फूट लांबी आणि अडीच फूट रुंद आहे. आणि ह्या गव्हाणीची जी प्राइस आहे ती आहे, एका गव्हाणीची प्राइस आहे साधारण तीन हजार रुपये. तर तुम्हाला ही अगदी तीन हजार रुपयामध्ये तुमच्या घरपोच ती पॅक वगैरे करून म्हणजे सेट वगैरे करून तुम्हाला भेटेल. आणि थोडीशी आणायची प्रोसेस किचकट आहे, पण मग ते समोरचे आहेत ते त्यांचे स्वतः ते बघून घेतात कशा पद्धतीने आपल्या इथे आणून सेट करायच्या त्या.
तर हे बघा, अशा पद्धतीनं खूपच छान ह्या गव्हाणी आहेत. आणि तुम्हाला या गव्हाणीबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी नक्कीच तुम्हाला या गव्हाणींची माहिती सांगेल. आणि त्याच्या पहिले मी राहते कुठं ते पण तुम्हाला ॲड्रेस देते देत आहे की आमचा जो एरिया आहे, मी नाशिक जिल्ह्यामध्ये राहते आणि आम्ही ह्या ज्या गव्हाणी आहेत त्या सिन्नर तालुक्यामधनं आणल्या होत्या. तर बघा, तुम्ही जर कोणी इथे जवळपास जर असेल तर अशा पद्धतीनं मला एक कमेंट करून सांगू शकता, तुम्हाला हवे हवे असेल ह्या गव्हाणी तर मी नक्कीच तुम्हाला ह्या ज्या गव्हाणी मी ज्यांच्याकडनं आणल्या आहेत त्यांचा एक नंबर देईल आणि मग तुम्ही तुमच्या इथं म्हणजे नाशिकच्या एरियाच्या जवळपास जर तुम्ही राहिला असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं घेऊन जाऊ शकता. हे बघा, अगदी व्यवस्थित ह्या गव्हाणी आहेत, कारण की याला असा खर्च म्हणजे मला पण पहिले सुरुवातीला ज्या आपण विटांमध्ये बांधून गव्हाण घेतो मला तशीच गव्हाण घ्यायची होती, पण नंतर त्यांचा त्याचा जो खर्च आणि ह्या रेडीमेड गव्हाणींचा जो खर्च आहे तो मी दोन्ही काउंट केला, पण मग याला मला खूपच कमी खर्च येत होता म्हणून मी ह्याच गव्हाणी डायरेक्ट ऑर्डर केल्या आणि जो ज्या रेडीमेड गव्हाणी आहे त्या बांधल्या नाहीत, म्हणजे त्या गव्हाण म्हणजे त्याचं बांधकाम मी गव्हाणींचं केलं नाही आणि मग मला हे परवडत होतं तर मी ह्या गव्हाणीच आणल्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आणखी दुसऱ्या व्यक्तींसोबत तुम्ही व्हिडिओ शेअर करा. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.